मित्रांनो, सुवर्ण किल्ला हा पश्चिम किनाऱ्यावर अरबी समुद्रातील खडकाळ बेटावर आहे. हे 8 एकर क्षेत्रफलात पसरलेलं आहे आणि मुख्य म्हणजे जमिनीपासून सुमारे 1 मैल अंतरावर पसरलेला आहे. मित्रांनो, हर्नाई हे महत्त्वाचे बंदर आहे जे अरबी समुद्रात पसरलेल्या जमिनीच्या अगदी काठावर आहे. हे एक नैसर्गिक बंदर आहे जो मोठ्या प्रमाणात मासेमारी आणि विपणनासाठी ओळखले जाते. तर मित्रांनो, Suvarnadurg किल्ल्यावर जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या खेड फाट्यावरून Dapoli आणि पुढे Dapoli हून बसने Harne bandar जाण्यासाठी बससेवा आहे. हर्णे बस स्थानकावरून साधारण 10 ते 15 मिनिटं पायी Harne bandar गाठता येते. मुंबईवरून 250 किलोमीटर अंतरावर Harne bandar आहे. मुंबईवरून रेल्वेनेही येण्याची सोय आहे. मुंबई ते खेड रेल्वे स्थानकावर येऊन नंतर बसने Dapoli व नंतर Dapoli मधून बसने हर्णे बंदरला जाता येते. बंदरावरून किल्ल्यात जाण्यासाठी स्थानिक मच्छीमार संघटनेने छोटे पडाव ठेवले आहेत. होडीतून सुवर्णदुर्गावर जाण्यासाठी साधारण 15 मिनिटे लागतात. स्थानिक मच्छीमार पर पर्सन प्रत्येकी 200 प्रमाणे रिटर्नचे भाडे घेतात. सुवर्ण किल्ला हा मराठ्यांच्या सोन्याच्या टोपीतील पंख मानला जात असे. संरक्षणाच्या उद्देशाने बांधलेल्या या किल्ल्यावर जहाज बांधण्याची सोयही होती. किल्ल्याच्या स्थापनेचा मूल उद्देश शत्रूच्या हल्ल्यांचा सामना करणे हा होता. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास असं म्हटलं जातं की कान्होजी आंग्रे म्हणजे समुद्रातील शिवाजी म्हणून ओळखले जाणारे मराठा नौदलाचे ॲडमिरल होते. 1996मध्ये कान्होजींचा नौदल ताफा येथे तैनात होता. तर आंग्रे ज्यांच्या कान्होजी आंग्रिया म्हणून ओळखले जात होते, त्यांची 1698मध्ये पेशव्यांनी मराठा नौदल फ्लीटचे ॲडमिरल म्हणून नियुक्ती केली होती. सिद्दींकडे 200 वर्ष राहिलेला जंजिरा किल्ला वगळता मुंबईपासून वेंगुर्ल्यापर्यंत पश्चिम पश्चिम किनारपट्टीवर त्यांचे संपूर्ण नियंत्रण होते. पूर्वी हाच किल्ला जमिनीचा किल्ला आणि सागरी किल्ला बोगद्याने जोडला जात होता, पण आता तो बंद झाला आहे. सागरी किल्ल्याकडे जाण्याचा सध्याचा मार्ग हेडलॅकवरील हर्णे बंदरातून बोटींनीच आहे. हे एक संरक्षित स्मारक आहे. कान्होजींच्या निधनानंतर तुलाजी आंग्रे यांनी सुवर्णदुर्गाचा कारभार स्वीकारला आणि ते त्यांच्या सत्तेचे केंद्र बनले. मात्र तो पेशव्यांशी घसरला व तो अहंकारी समजला जात असे. तुलाजींबरोबरच्या युद्धात पेशव्यांना इंग्रजांचे सहकार्य लाभले. किल्ल्यांचा संयुक्त वेढा 25 मार्च ते 2 एप्रिल 1755पर्यंत चालला.
12 एप्रिल 1755 रोजी ब्रिटिश कमोडर विल्यम्स याने किल्ला ताब्यात घेतला आणि औपचारिकपणे तो किल्ला पेशव्यांच्या ताब्यात दिला. तथापि हा पाठिंबा पेशव्यांना हानिकारक ठरला, कारण इंग्रजांनी बक्षीस म्हणून बाणकोट किल्ल्यावर नियंत्रण मिळवले, परंतु केवळ पेशव्यांना सुवर्णदुर्गच वरच नियंत्रण ठेवून दिले. इसवी सन 1660मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला आणि किल्ल्याच्या डागडुजीसाठी आणि पुनर्रचनेसाठी 10,002 रुपये खर्च केले असा ऐतिहासिक कागदपत्रांत उल्लेख आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला SM creation@14 या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलो आहोत Dapoli येथील Harne बंदरावरील सुवर्ण किल्ल्याजवळ. आणि असा समोर बघू शकता भक्कम असा बुरुज आहे. आणि तिकडनं येण्यासाठी अशा बोटी आहेत. आम्ही बोटीतून आलेलो आहे. ती आमची बोट आहे. फक्त आम्हाला अर्धा तास दिला आहे. अर्ध्या तासात जेवढा कव्हर करता येईल तेवढा आम्ही करतोच. चला पुढे बघूच. बघा कशा तटबंदी कशी मजबूत एकदम आहे.
जावा बोलतोय तो पटापट.
भक्कम अशी तटबंदी आहे. ओरडा ओरडा काय नाही, चल.
तर मित्रांनो, समोरच बघू शकता आता आपण सुवर्णदुर्गाच्या महाद्वाराजवळ पोहोचलेलो आहे आणि समोरच बघू शकता अशी भक्कम तटबंदी दिसत आहे. चला जाऊया. आणि हा बघू शकता आता आपण आलेलो आहे हा दुर्गाचा प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख म्हणजेच गोमुखी आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व किल्ले गोमुखी पद्धतीचे आहेत.
महादरवाजाजवळ पोचताच उजव्या बाजूला तटबंदीवर हनुमंताची मूर्ती कोरलेली दिसत आहे. समोरच पायरीवर कासवाची प्रतिमा कोरलेली आहे. ही मूर्ती अर्वाचीच असावी. सध्याच्या घडीला कावल्यांनी पूर्ण घाण केलेली आहे, बघू शकता. व प्रवेशद्वाराच्या आत शिरताच बघू शकता मित्रांनो, पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या दिसत आहेत. सुंदर असा वरती बघू शकता कोरीवकाम आणि त्यामधील देवडीच्या एका आतमध्ये बहुतेक मावल्यांना राहण्यासाठी जागा असा आहे. चला बघूया जाऊन. बघू शकता मित्रांनो, आतमध्ये इथे खोली आहे म्हणजे मावल्यांना राहण्यासाठी. आणि देवड्याच्या बाजूनीच बघू शकता एक लेफ्ट साईडला तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. चला जाऊया वरती. आणि मित्रांनो, पायऱ्या चढून वरती आल्यानंतर अजून एक छोटीशी खोली दिसते. चला जाऊया आतमध्ये. इथे बघू शकता आतमध्ये एक रूम आहे. सध्याच्या घडीला समोरच्या एंट्रीला भरपूर माती पडलेली आहे. आणि त्याच्या बाजूने थोडा लेफ्ट साईडला आल्यानंतर थोड्या जंग्या दिसत आहेत. आणि मित्रांनो, समोरच बघू शकता कनकदुर्ग, फतेदुर्ग व गोवागड असे तीन समोरच दुर्ग आहेत. या सुवर्णदुर्गाच्या रक्षणासाठी असे समोरच तीन दुर्ग बांधले गेलेले होते.
डाव्या हाताने पुढे गेल्यावर बघू शकता समोरच राजवाड्याचे दगडी चौथरे दिसत आहेत.
एक तलाव आहे, बघून येऊया. जेवढा कॅप्चर करता येईल तेवढा करतो मी इथे. तर ड्रोनमध्ये करतोच, दोन ड्रोनला पाहिजे 10 एक मिनटं.
अजून एक थोडं पुढे गेल्यावर बांधीव विहीर आहे, बघू शकता.
चल किल्ले आहेत तिकडे.
बघू शकता उजव्या साईडला एक तळ आहे, सध्याच्या घडीला पडक्या अवस्थेत आहे.
चला आता बोलण्याच्या नंतर.
समोरच बघू शकता पडझड झालेल्या अवस्थेत वाड्याचे अवशेष दिसत आहे. समोरच बघू शकता दुर्गाच्या पश्चिम तटाकडे एक चोर दरवाजा आजही सुस्थितीत असलेला दिसत आहे. चला जाऊया आतमध्ये. आणि चोर दरवाजाच्या समोरच बघू शकता पायऱ्या आणि बांधकाम कसं दगडी कोरीव काम केलेलं आहे, मजबूत असं. मित्रांनो बघू शकता पूर्वी याच चोर वाटेतून जर कोणी गडावर आक्रमण केले असेल तर तेथून निसटून जाण्यासाठी या चोर दरवाजाचा उपयोग करत असे. धान्यांचा साठा वगैरे याच चोर दरवाजाद्वारे केला जात असे.
आता हे सध्याला इथे नवीन बांधकाम दिसतोय. आणि अशी तटबंदी बघा मजबूत अशी अजूनपर्यंत भक्कम आहे. त्याच्या आधीच बघू शकता वरती तटबंदी आणि खाली दगडाची अशी सरफेस दिसतो म्हणजे प्लेन. चला मित्रांनो, जेवढं लवकर होईल तेवढं मी फास्ट फास्ट दाखवतो तुम्हाला. जेवढे पॉईंट असतील तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्याही खालती काहीतरी आहे, एक पाण्याचे टाके आहे. तुम्ही असे पाण्याचे टाके आहेत बघू शकता. इथे काहीतरी दिसत आहेत रूम. आता खाली उतरता येत नाहीये. माझा पार्टनर आता कुठे प्रदीप घुसलाय माहिती नाही. तुम्हाला दाखवण्याच्या ना जेवढा कॅप्चर करता येईल तेवढा कॅप्चर करतोय. इथे एक पाण्याचा टाका आहे. अशा तऱ्हेने आपण गोल गोल फिरून जाऊया. बहुतेक इथे एक रूम दिसते, तुम्ही बघू शकता. सर्वीकडे असं नजर ठेवता येत असेल, पूर्ण समुद्र किनाऱ्यावर नजर ठेवता येत आहे. बस झाला, चला.
तर मित्रांनो, जेवढा व्हिडिओ कॅप्चर करता आला तेवढं केलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. चला बाय, आम्ही चाललो परतीच्या प्रवासाला.
यांच्याकडनं पण घे, चौघांकडनं सबस्क्राईब करून. चांगलं.